नमस्कार. महाराष्ट्रातल्या पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील वेळवंड या गावी मी आलेलो आहे. खूप अशा डोंगराच्या कुशीत वसलेलं हे गाव आणि तसं मावळ या प्रांतातच मी आलो आहे असं म्हणायला काय हरकत नाही. कोकणाच्या वरच्या बाजूचा जो भाग आहे तो सगळा पुणे जिल्ह्याचा, हा भोर तालुक्याचा आणि सगळा डोंगराळ आणि सगळा भातशेती. या वेळवंड नावाचं गाव कुठं डोंगराच्या कुशीत वसलेलं असेल, पण इथले कलाकार इतके जबरदस्त आणि ताकदीचे आहेत की इथला मराठी लोकनाट्य तमाशा 1960 सालापासून गाजत होता. 1972-73 साली तो मोठा 8 महिन्याचा तमाशा झाला आणि नंतर महाराष्ट्रातल्या अनेक तमाशा पार्टींना त्यांनी ताकद दिलेली आहे. माझ्यासमोर आता या ठिकाणी एक या कुटुंबामध्ये मी आलो आहे, म्हणजे काळूराम दादा इथं बसलेले आहेत. त्याचबरोबर त्यांचे चुलत बंधू नामदेव कांबळे इथं बसलेले आहेत आणि दुसरे पेटी मास्तर, त्यांच्या पत्नी सोनाबाई माझ्यासमोर बसलेले आहेत. खरं तर मावशी, मी तुम्हाला एक विचारतोय की ही सगळी तुमची कुटुंबातली मंडळी आयुष्यभर त्यांनी कला केली आहे की नाही, तमाशा कला केली, त्यानंतर तुम्ही कुटुंब सांभाळलं, मुलं सांभाळली, मग खरोखर ह्या माणसांनी योग्य केलंय का अयोग्य हो?
मग योग्य नाही केलं मग कसं आम्ही जगलो?
हां हां हां.
नाही नाही, त्यांनी केलं म्हणूनच आम्ही बी सहकार्य केलं ना.
हो.
त्यांनी काय आम्ही काय असं.
हो.
मुलं शिकवली शाळेला.
हो.
12वी.
म्हणजे ही माणसं ज्यावेळेला बाहेर असायची आणि पोटाला चिमटा घेऊन किंवा अगोदर ज्यावेळेला ती उचल घ्यायची तेव्हा तुमच्याजवळ ठेवून जायची हे मुलांसाठी, पुन्हा नंतर तिकडून परत यायची.
बाहेर. हा, तर आम्ही काय शेतीतलं काम करून काय मजुरी करून बागवायचो, मी घरचं कुटुंब.
म्हणजे तुमच्या सगळ्या जावा वगैरे सगळ्या?
हा, आम्ही दोघे जावा.
बरोबर. हां.
आणि दोघी आपल्या एक गुजरातला होती, एक म्हातारी होती आमच्या थोरली.
हो हो. हां हां हां.
मी आम्ही दोघी जावा, ह्यांची आणि मी.
हो हो हो.
नामदेवची.
मग सगळं हे तुम्ही अगदी म्हणजे मुलांना सांभाळलं, मुलांना सगळं हे केलं, म्हणजे ही तमाशा कला वाईट नाही आहे.
अहो त्याच्यावर जगलो.
हां.
तसं म्हणलं तर तमाशा कलाही वाटती, आता मुलांना अवघड वाटते काय बापांनी केलं, पण आता तुम्हाला इथपर्यंत आणलं त्या काळात.
हो.
10 रुपये रोज आम्हाला.
हो.
घरचं रातचं काम पाठ करायचं आणि सडकं उचलायचं दिवसभर, टापा उचलायचं.
हो, काम करायचं, काम तुमचं सुद्धा कष्ट आहे.
मग का मग हे जिथं आलो नाही कुणाला.
हां. हो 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 हो.
म्हणजे ह्या मोरा तिकडं वावरायची, आम्ही घरचं चालवायचं, चार गुरं डोरं शेती करून.
हो हो हो.
दुसरं काय?
हो हो.
मग आजपर्यंत तेच आहे.
हो. बरं, आता मला आता एक सांगा की हे सगळं आपण ज्या वेळेला विचार करतोय किंवा चर्चा करतोय, तर हा जो तमाशा तुम्ही कधी बघितलाय का हो?
तमाशाला बघाय म्हणजे
वेळ कधी मिळाला का तुम्हाला बघायला?
बघायला मिळायचं नाही, घरातच स्वयंपाक करताना व्हायचं. पण तमाशाला जाता का पाहुणी रावळी टाकून.
हां.
पण माणसं येणारी
पण आपली माणसं आहेत ना, त्यांची कला तुम्ही बघितल्या का मला म्हणायचं आहे?
बघितली ना.
कुठं?
इथे आमच्या गावात.
हा, बघितली ना, मग तेच विचारायचं मला.
त्या जत्रा.
जत्रा बघितली. मग आपली माणसं ही खूप चांगलं माणसं हसवतेत, लोकांना हसवतेत काहीतरी.
अहो, हे जर टेजवर आमचं दीर चढलं, ह्यांची गणगवळण तेवढी ऐकायची.
हां. हां.
आणि हे टेजवर चढलं तर माणसाचं पोट दुखायचं.
ते हसून हसून आम्ही पळायचो स्वयंपाकाला घरी.
हां हां हां
आता तमाशा सुटला की घरी यायचीच ना ती लोक बाहेरची लोक भरलेली.
हो, हो, हो. हो, बरोबर. बरोबर.
मग त्यांचा चहा पाणी, जेवण, नाश्ता, मग हाजरी करायला जायचंच ना 12, 11, 10 वाजता. आला ना ते बी आम्हाला.
आला आला.
नाही का?
हां, तुम्ही मगाशी काहीतरी सांगत होता की एकदा इथं हे होतं, रावटी लागली होती आणि इथं रिहर्सल चालू होती.
रावटी लागली.
सराव.
रेशन होती महिनाभर.
हां, मग ते तुम्हाला, तुम्ही त्या सगळ्यांना सहकार्य केलं, तुम्हाला काय असं कंटाळा तेव्हा आला नाही, वाटलं नाही कशालाही आलेत आपल्या इकडं, असं काय वाटलं नाही?
कसं वाटलं आता, आपल्यांनी आणली म्हणून ती आली.
हां.
आणि ते ह्यांनी नसती आणली म्हणजे ती आली असती का?
हां.
आणि त्यांना जेवण मी घातली असती का?
हां.
मग आता आपली म्हणूनच सांभाळायला लागतात ना.
हो.
आपली बी बाहेर जातात.
नाही, तुमच्याही घरातली मानवता आहे. आमच्याकडे आज एक दोन माणूस एक सांगितला घरात एक आणणार आहे, एकच का दुसरा का आणला असं आमच्याकडे होईल.
म्हणतात, होतं. होतं ना.
हां, तर तुमच्याकडे हे माणसं खपून जातात, कारण तुम्ही खूप खेड्यापाड्यात मायाळू अशा महिला आहात. लक्षात आलं का?
मग.
आणि तुम्ही जावा जावा सगळं करत होता, बरोबर आहे?
हा.
बरं बरं, ठीक आहे.
मग काय करायचं आता?